सदर मंदिराचे मालक श्री नारायण दत्तात्रय उर्फ भाऊसाहेब लोंबर ही व्यक्ती पुण्यातच नव्हे तर इतरत्रही साई भक्तांना परिचित आहे. भाऊसाहेबांचा जन्म 1907 साली कोल्हापूर येथे झाला. त्यांच्या घराण्यात पूर्वापार श्री दत्तात्रयांची व तुळजापूरच्या देवीची नित्य उपासना चालू होती. त्याचा खोल ठसा श्री भाऊसाहेबांच्या मनावर बालपणीपासूनच उमटला व ते अगदी लहान वयातच भक्ती मार्गाकडे वळले. 1920 साली वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी त्यांनी शिर्डीची प्रथम यात्रा केली व तेव्हापासून ती प्रथा चालूच ठेवली. त्यांचे श्री साई प्रेम व निष्ठा किती जबरदस्त आहे त्याचे एकच उदाहरण म्हणजे श्री बाबांच्या केवळ एका आदेशानुसार त्यांनी पुणे शहर व इतरत्र भरभराटीत चालत असलेला आपला पिढीजात सराफांचा व्यवसाय बंद केला व स्वतःला श्री साई सेवेसाठी अविरतपणे वाहून घेतले. श्री भाऊसाहेबांची भक्ती जसजशी वाढत गेली तसतसे श्री साईनाथांचे एक मंदिर आपण पुणे शहरात बांधावे असे त्यांना तीव्रपणे वाटू लागले. मंदिरासाठी योग्य जागा शोधण्यासाठी भाऊसाहेबांनी 1952 साली अरण्येश्वराच्या मंदिरात 10 दिवसांचे अनुष्ठान आरंभिले. 10व्या दिवशी त्यांना श्री साईबाबांनी दृष्टांत दिला. कशाला येथे बसलास, घरी जा, जाताना जेथे तुझे पाय रोवतील तेथे तू मंदिर बांध. त्या आदेशानुसार भाऊसाहेब परतत असता सध्याच्या ज्या जागेत बाबांचे मंदिर आहे तेथे आल्यावर त्यांचे पाय खिळून राहिले व त्यांना पुढे पाऊल उचलवेना. तेथे असलेल्या एका झाडाखाली ते बसून राहिले. त्या ठिकाणी बसल्या बसल्याच एकाएकी त्यांच्या डोळ्यासमोर एका मंदिराची रूपरेषा उभी राहिली. त्यानंतर भाऊसाहेबांनी मंदिराची प्राथमिक तयारी करण्याच्या दृष्टीने पावले उचलण्यास आरंभ केला. श्री बाबांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी त्या जागेतील 9 नंबरचा 18,000 चौरस फुटांचा प्लॉट खरेदी केला. त्यावेळेस त्या ठिकाणी सर्वत्र जंगल होते व सापांचे वास्तव्य असे. त्या परिस्थितीत केवळ श्री साईबाबांच्या आज्ञेप्रमाणे भाऊसाहेब सदर जागेत एक तंबू बांधून राहू लागले. तंबूच्या एका भिंतीवर त्यांनी साईबाबांचा फोटो लावला. तो फोटो लावता क्षणीच सर्वत्र सुवास पसरला व एकाएकी 5 साप तिथे प्रकट झाले. त्यानंतर 2-4 दिवसातच श्री बाबांनी भाऊसाहेबांना आदेश दिला, ह्या जागेत खणताना जे काही निघेल ते तेथेच ठेव. मंदिराचा पाया खणताना खरोखरच एक 7 फुटांची लाकडी पेटी आढळून आली. पेटीचे झाकण दूर करता क्षणी मानवी प्राण्यांच्या अस्थी त्या पेटीत आढळल्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या सांगाड्याच्या कमरेला एक नवी भगवी लंगोटी होती. श्री बाबांच्या पोत्यात लंगोटी होती. श्री बाबांच्या आदेशाचे विस्मरण झाल्यामुळे श्री भाऊसाहेबांनी त्या अस्थी गोळा करून एका पोत्यात भरल्या व त्याचे विसर्जन करण्याचे विचार त्यांच्या डोक्यात घोळू लागले. पण एक नवीनच विघ्न उपस्थित झाले. त्या पोत्यावर नागोबा विराजमान झाला व तो कोणालाही पोत्याला हात लावू देईना. अखेर भाऊसाहेबांनी त्या अस्थी तशाच जतन करण्याचा विचार बोलून दाखवल्यानंतर तो सर्प तिथून निघून गेला व बांधकाम सुरू झाले. 1954 साली बांधकामास सुरुवात झाली व 1955 साली संत श्रेष्ठ दासगणूंच्या हस्ते मंदिरात श्री बाबांच्या पादुकांची स्थापना झाली. 1956 साली मंदिरात श्री बाबांची 9 धातूंनी बनवलेली 4.5 फूट उंचीची शिळेवर बसलेली मूर्ती बसवण्यात आली व ही मूर्ती पुण्याच्या अपोलो थिएटरचे पारशी मालक श्री सुखीय यांनी मंदिराला भेट दिली आहे. ही अप्रतिम मूर्ती कोल्हापूरचे SK Dongarsani and sons यांनी घडवलेली आहे. शिर्डी येथील समाधी मंदिराच्या धर्तीवर बनवण्यात आली असून श्री बाबांच्या समाधीच्या अगदी बरोबर खाली 10 बाय 10 ह्या आकाराचे एक तळघर बांधण्यात आले आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला खणताना सापडलेल्या अस्थी जतन करून ठेवलेल्या आहेत व बाजूला श्री बाबांची शेज आहे. या तळघरात श्री भाऊसाहेब अनुष्ठानास बसतात किंवा बसत होते व ते आणि त्यांचे चिरंजीव यांच्या व्यतिरिक्त इतरांना सर्वांना तेथे जाण्यास मज्जाव असे. मंदिराच्या बाहेर एका बंदिस्त जागेत श्री बाबांची पेटती धुनी असून ती 1952 साली सुरू केल्यापासून अहोरात्र जळत आहे. मंदिराची दैनंदिन पूजा अर्चेची व्यवस्था.